तर हे बघा, आजच्याला ना इतक्या भारी जागेमध्ये येऊन पोहोचलो ना, तर बरेचशा लांब आलो आपल्या घरापासनं. आणि आता आहे ना नदीवरती चाललोय, मग दुसऱ्या नदीला आलोय. एकदम ह्या साईडला ना कमी पाणी असतंय नदीला आणि एकदम निवळ पण पाणी असतंय. या साईडला ना पाऊस पण कमी पडतोय, तर जास्त काही गंडोळी नसते. बरेचसे आलोय, हे तर आमची फॅमिली आहे, मग बरेचसे सगळे ना आमची फॅमिलीचे. आणि पुढं दोघं जण गेलेत अजून आणि नंतरून सुद्धा ना दोघं जण येणार आहे. तर इतका जबरदस्त प्लॅन आहे ना आजचा, तर तुम्हाला सुद्धा ना बघायला मजा येणार आहे आणि आम्हाला सुद्धा ना मजा येईल, कारण तर आम्ही सुद्धा ना बऱ्याचशा दिवसानंतर तसं ट्राय करणार आहे. आता ना मी या साईडला आहे ना मेन म्हणजे बारीकच मासे पकडायला आलोय. सगळ्यात मेन म्हणजे ना मुरे मासे, मुरे मासे काही जास्त भेटत नाही आणि इतक्या लांब यायला लागतंय ना त्याच्यासाठी. तर आलोय परत एकदा आहे ना, जवळजवळ आपल्या घरापासून आहे ना 20 किलोमीटर तर असनच, इतक्या लांब आलोय. आणि आता जायचं चालत अजून तिकडं, तिकडं नदी आहे, एकदम उथळ नदी आहे या साईडची आणि एकदमच स्वच्छ पाणी आणि लोकेशन इतकं भारी आहे ना, तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा, चाललोय आता तिकडं नदीवरती, चालतच जायला लागतंय. इथून पुढे ना थोडं चालायला लागतंय. आणि लोकेशन तर दिसतच असेल तुम्हाला, हे असं लोकेशन आहे या साईडचं. एकदम आहे ना उंच उंच डोंगर आहेत आणि ते खाली दरीमध्ये नदी आहे. तर बघा झाड पण एकदमच भारी आहेत ह्या साईडचे. हे बघा, आलो एकदमच नदीच्या कडेला. इथं आहे ना थांबायचं एवढ्या जागेमध्ये आणि इतका भारी जागा आहे ना इथं बघा. तर आता आहे ना लगेचच आहे ना सुरुवात पण केली, येऊन पोहोचलोय आणि सुरुवात सुद्धा बघा केली. पहिले तर आहे ना बारीक बारीक आहे ना खेकडी पकडून घ्यायच्यात, त्याच्यानंतर आहे ना टाटांनीच मासे पकडायच्यात आणि जसे भेटतील ना तसे पकडायच्यात. झोळान सुद्धा आहे ना आणलेलं आहे परत. पहिलं तर आहे ना आम्ही टाटांनी बघणार आहे भेटतात का तसे मुरे मासे आहे ना तसे भेटतात का, आणि त्याच्यानंतर आहे ना बघू मग. तर हे बघा इकडे ना सुरुवात पण केली आणि इतका भारी जागा आहे ना, दगड आहेत बारीक बारीक आणि त्याच्या खाली ना लगेचच आहे ना खेकड्यांचे ना पिल्लं भेटतातच. आणि ते आहे ना असे आहे ना तोडून टाकायच्या ताटामध्ये आणि ताट आहे ना पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर तुम्हाला तर बघायला भेटणार आहे जे पुढं पुढं या धारला आहे ना खेकड्यांचे आहे ना पिल्लं येतात आणि जमा पण होतात अशा दगडीन खाली. तर बघा सुरुवात केली इकडं पकडायला आणि भेटतात पण. दाखव बरं तुला भेटलंय का?
हे बघा, हे असे बारीक बारीक पिल्लं घ्यायच्यात. तिकडं पण बघा.
दोन दोन आहे.
हा, प्रत्येकाला ना भेटतात. बघा, तुम्हाला ना प्रत्येकाच्या हातामध्ये दाखवतोय. दोन दोन तर तीन तीन पकडल्यात हातांमध्ये. हे बघा बघा, बरेचसे आहे ना सगळे काय ना तिकडे गवतामध्ये सुद्धा ना भेटतात. तिकडे आहे ना पाणी थोडं थोडं ना जाते वाहते पाणी, तर तिकडे पण भेटतात. सगळे काय ना दगडी आहेत बारीक बारीक, तर भेटतातच खेकडींचे ना पिलं भेटतात. तर आता ना मी पण पकडून घेतोय आणि तुम्हाला ना पाणी दाखवतोय. ह्या साईडचं लोकेशन बघा, ही अशी नदी आहे, ह्या साईडला आहे ना जास्त पाणी असतंय. हे बघा, तिकडं समोर डोंगर आहे. बघा, आता आहे ना खेकडींचे आहे ना पिल्लं पकडतात, तर तुम्हाला ना एकदमच जवळून दाखवतोय आता. हे बघा, पिंकीने पकडले आणि तिकडे एक पकडले.
कुमार काका तो
हे बघा, असे पकडायच्यात. तर बघा, इथं पिंकी आहे, तिकडं वनिता आहे आणि तिकडं आई आहे. तर तिघे जण आहे ना पकडतात खेकडींचे आहे ना पिल्लं आणि बऱ्याचशा झाल्यात पकडून. तर आता आहे ना खेकडे पकडून झाल्यात. आता आहे ना ताटं बांधायच्यात, ते तुम्हाला दाखवतोय. ताटं आहे ना बारीक बारीक लागतात, पण आम्ही आणल्यात मोठी आणि बाकीचे आहे ना बारीक पण आणल्यात. तर ती कशी बांधायच्यात आणि त्याच्यामध्ये ना कसा चारा टाकायचा आहे, खेकडे ना ठेसून टाकायच्यात बारीक बारीक आहे ना बुका करायचा आहे. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, इथं तयारी चालली.
ताटं लावायची, असे ताटं बांधायचे.
जास्त टाकू हा. मस्त.
बांधायला सुद्धा ना ताट सुरुवात केली आता. आणि हे बघा, आणि तिकडे बांधून घेतलंय. त्याला थोडं बारकं बोळ पाडलंय, मग त्याच्यात आहे ना मासे जातात आणि त्याच्यामध्ये ना थोडं त्या हे असं ठेवलंय, बांधलंय हे आणि त्याच्यामध्ये ना थोडं खेकडींचं आहे ना भुगा बनवून टाकलाय. इथं एक बोळ पाडलंय. हे थोडे ना मोठी कडे आहे आणि ह्याच्यापेक्षा ना बारीक ताट पण लागतात ती तशी बघा. आणि तिकडे ना त्या वनिताने बघा तिकडं घेतलं सुद्धा बांधून आणि ती आता आहे ना ठेवायला चालली पाण्यामध्ये.
हे बघा, इकडे ना दोन ताटं लावून सुद्धा घेतल्यात, वनिताने लावल्यात. तिकडे ना आता दादा आल्यात, तो सुद्धा आहे ना तिकडे वरती लावतोय. आता आहे ना जे ते आहे ना आता लावते ताटाने, बरीचशी ताट आहेत, तुम्हाला तिथं दिसतच असेल इतकी ताट आहेत ना, ते पूर्ण लावायच्यात. हे बघा, इतकी ताट आहे ना लावायला अजून उशीर लागणार आहे बराचसा. ताट बांधलं ना लगेचच लावायला जायचंय आणि लावून पण यायचंय. कारण तर आहे ना इथं पिंकी आई बांधत्यात आणि 2-3 जण आहे ना घेऊन लगेचच ताट लावतात. तिकडे ना आई गेले घेऊन, ते आहे ना ताट उघड्यावर ठेवायचं आहे. बघा, मग फक्त आहे ना दगडी ठेवायच्या आहेत त्याच्यामध्ये. बघा, तुम्हाला आहे ना जवळून दाखवते आता. हे असं ताट बांधलंय, त्याच्यामध्ये आहे ना टाकायचं आहे आणि दगडी पण ठेवायच्यात ह्याच्यामध्ये ना, तसं करून घेतलंय हे बघा. आणि इथं आहे ना थोडं तेल लावायचं आहे खेकडींचं, मग त्याच्यामध्ये आहे ना येतात मासे आहे ना, इथून आहे ना आतमध्ये जातात, मग त्याच्यामध्ये अडकून बसतात. आता आहे ना ताटच बरीचशी आहेत, तर आम्ही सुद्धा ना लावायला जातोय.
नाही, बारीक बारीक.
ताट आहे ना मांडतोय आता पाण्यामध्ये. हे बघा, जे ते आहे ना ज्या त्या साईडला गेल्या त्यांनी उरकत नाही. आता मी पण घेतोय. हे बघा, हे दोघांनी पण घेतल्यात, तो तिकडे एक जण गेलाय, दादा तिकडे लावतोय. आता आहे ना मी तिकडे वरती जाऊन आहे ना हे लावतोय. बघा, प्रत्येक जण आहे ना ताट घेऊन येतात आणि लगेचच लावतात सुद्धा. बघा, पिंकी इथं लावते. तर आता ना आमचे झाले सगळे ना ताट लावून झाले. तुम्ही लावलात ना? सगळ्यांनी लावल्यात सगळ्या साईडला. अख्खे आहे ना पूर्ण हे धार आहे ना पॅक करून टाकले म्हणजे ताटांनी, ज्या त्या साईडला लावल्यात, बरेचसे लावल्यात. मग मासे तर आपल्याला भेटणार आहे. आणि एकदमच आहे ना तुम्हाला ताट काढून दाखवतोय मासे किती येतात ते. थोड्या वेळाने काढू आपण, 10-1 मिनिटांनी नाही का. हे बघा, पोरांना नाही इथं सावलेलं ठेवलंय आणि इथंच बनवायचं भात आणि सगळे ना तयारी इथंच करायची. एकदमच भारी जागा इथं, सावले मस्त. आणि आता ना सरपण पण काढून आणतात, भात पाहिला तर घ्यायचंय करून. त्याच्यानंतर आहे ना आपण मासे पण बघायला जाऊ.
ताट लावलेलं, फक्त दगडीच ठेवल्या होत्या ना.
हा, दगड ठेवल्या होत्या, आल्यात त्याच्यामध्ये मासे. सगळे मोठे मोठे आहेत मुरे मासे बघा. दुसरा कोणताच मासा नाही त्याच्यात, सगळे मुरे मासे आहेत.
हे बघा या साईडला आहे ना आईने पण आणलंय हे ताट काढून, कारण तर आहे ना हे उघड्यावरती ठेवलेलं फक्त आहे ना हा चाळण आहे आणि त्याच्यामध्ये फक्त आहे ना दगडी घातलेल्या आणि इतके मुरू आलेत बघा.
चाळण आहे ती चाळण.
पहिल्यांदाच जबरदस्त डायरेक्ट असं ट्राय केलंय आणि मासे बघा किती आलेत आणि एकदमच भारीतले मासे आहेत हे मुरू मासे आहेत. हे बघा जवळून पहिल्याच ह्याच्यात मधलं आहे ना आईने पकडलेले हे मासे, तर आता आहे ना तिकडे लावलंय, ते आता घेतोय काढून. बाकीचे ना आम्ही पण लावल्यात, ते आम्ही घेतोय काढून. आलेत का? जबरदस्त इतके मासे आलेत ना त्याच्यामध्ये.
मळे बिळे
हे बघा भरपूर मासे आलेत आणि वेगवेगळे मोरे मासे पण आहेत, मळे पण आहे ना त्याच्यामध्ये, बरेचसे मासे आहेत.
मळे बिळे. हा
आता खोलू आपण पहिलं तर तिकडे साईडला घ्यायला लागणार तर सांडतील खाली का जमन इथंच.
पाणी साईडला घ्यायचं का? नाही, इथंच इथंच राहू दे,
पाणी काढून घ्या ना, पाणी काढून घ्या आधी.
बरं हा
पाणी काढून घे.
सांडायला नाही पाहिजे याच्यामध्ये. मग जास्त आलेत मासे, तुम्हाला दाखवतोय आता. हा हा आलेत ना,
अरे भरपूर आले,
हा
हे भरपूर आहेत त्याच्यामध्ये मासे, एकदमच मोठे मोठे मोरे आहेत ते मोरे मासे इतके आलेत ना त्याच्यामध्ये.
भरपूर आहे.
कारण तर आहे ना चारा असं जास्त टाकायला पाहा आपण, जास्त टाकलं ना त्याच्यामुळे बरेचसे मासे आले त्याच्यामध्ये. आणि मेन मासे ना हेच काय भेटत नाही, या साईडला आलो ते खास पकडायलाच. इतके <laughs> मासे आले ना तर आपली इतकी जबरदस्त रेसिपी होणार आहे ना.
हे रे वेगळे स्टाईल.
मग ते 2-3 क्वालिटीचे मुरू मासे असतात. इतके मासे आलेत ना दोन ह्याच्यामधलेच बरेचसे जमा झालेत.
परत लावायला लागेल रे.
तर आता ना काढून घ्यायच्यात सगळीच ताट आणि लगेचच आहे ना ठेवायच्यात पण.
काय आणला त्यात लगेच
हे बघा हे लावलेलं ते आणि ताट त्याच्यामध्ये सुद्धा बघा भरपूर मासे आलेत.
बराच आणला रे, नेवळा आहे ते सापाट यात.
हे बघा हे पहिले 2 ताटांमधले जे आहेत ना मासे आणि हे आता तिसरं ताट, इतके मासे यायला लागलेत ना त्या पण नुसत्या मुऱ्या मुऱ्या मुऱ्याशिवाय काही दुसरे येत नाही मासे आणि एकदमच भारी मासे ते.
चल
हे बघा
चाराला चारा टाक त्या व्यवस्थित परत
आता आहे ना पहिले तर आहे ना आम्ही मासे जमा करून घेतोय, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय. कारण तर आहे ना प्रत्येक ताट काही तुम्हाला दाखवायला जमायचं नाही, प्रत्येक ताटामध्ये इतके मासे येतात, बरेचसे भेटणार आहे आपल्याला. आणि इतकी ताटं लावल्यात ना तर डायरेक्ट तिथनं आहे ना त्या धारापासून डायरेक्ट इथं वरपर्यंत लावलंय आणि लगेचच आहे ना ते ताटं काढून दुसरं सुद्धा साईडला लावतोय आम्ही.
सातारा का निघाले हे इथे काड्या बसाल
मग मासे भरपूर भेटणार आहे. बरेचशा टाइम आहे ना 1 ते 1.5 तास आम्ही तसेच पकडणार आहे.
इथे काड्या आणू लागायला तर
त्याच्यानंतर बरेचसे मासे झाले की मुऱ्या माशांची ना रेसिपीला सुरुवात करू आपण.
हे बघा ह्या ताटामध्ये सुद्धा ना भरपूर मासे आल्यात. हे बघा परत एकदा इतके मासे आल्यात.
इथं शालूने लावलाय ताट, तो बघायला आलोय आता आम्ही. कुठं लावलाय ताट?
त्या तिथं लावलाय.
काय मासे आलेत का ते बघतो आता. तो तिथं लावलाय ताट. काय आलात का नाही मासे?
आल्यात.
आलेले तर दिसतात. सोडून दाखव बरं.
नंतर आधी दिसत नाही लवकर.
हे बघा, नुसते मुरे आहेत, लय आलेत मुरे. चला आता त्या तिकडे जायला लागन ठेवायला.
तर इतकी मजा वाटते ना मासे फक्त ना ताट उचलून आणायचे. इथे ना ह्या कड्यामध्ये मासे पण काढून ठेवतोय. तिकडून रोहिदास आणि शालू पण आले बघा, ते मासे घेऊनच आल्यात. दोन ताट आणल्यात. हे बघा ताटच काढतात आणि इथे ना आम्ही जमा करतोय हे मासे. हे ना तिकडे वरती आम्ही लावलेले ते परत आणले काढून. आणि मासे इतके झालेत ना, हे बघा कडेमध्ये भरपूर मासे आहेत. हे बघा 2-3 ताटांचंच मासे आहेत हे. आणि अजून आहे ना बरेचसे ताट काढायचे आहेत. हे बघा किती मासे आल्यात परत ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये जण विषेक असतील ते मोरी मासे असतील ना?
हम्म.
हा विषेक असतील ना. हे बघा किती आहेत, किंवा जास्त पण असते, <laughs> जास्त असतील.
जास्त असतील, जास्त.
ते बघा तिकडे ना तयारी चालली, स्वयंपाक बनवतात, भाकरी आणि भात बनवतात इथं बघा. तर आता आहे ना सगळे ना ताट सुद्धा काढून झालेत. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही झोळण सुद्धा आहे ना इथंच मांडलेलं. त्याच्यामध्ये आहे ना मळे मासे आणि दुसरे सफेद मासे भेटलेत. तर बरेचसे मासे झालेत मुरे माशांमध्ये ना, तेच आम्ही मिक्स करणार आहे. बघा इकडे ना आता मासे साफ करून घेतात. हे इतके मासे पकडलेत. हे बाकीचे ना हे सफेद दिसतात ना मळे मासे, आणि हे झोळणाने पकडल्यात. तिकडे ना मुरू मासे आहेत ना ते ताट लावून पकडल्यात. हे बघा हे इतके. आणि अजून त्याच्यामध्ये तर अजून बाकी.
जवळून दाखव म्हणजे पकडून. बाव काय दे.
त्याच्यातच करू लागलं त्या.
तर हे बघा इथं आहे ना तयारी चालली आता रेसिपीची. आणि इथं बघा ह्या एकदमच भारी मिरच्या ठेवल्यात, लसूण पण ठेवल्यात सोलून. तिकडं कांदा कापते पिंकी.
होते बरं.
लसूण ठेचून घेते. मिरची चिरून घेतली आणि लसूण पण घेतले तिथं ठेचून. नाही तर 2 कांदे होते ते चिरून घेतलेत. हे बघा, हे बघा तेल आणलंय या बाटलीत. आणि इथं मसाले आहे, 3 डबे आहेत 3. तर आता कडे घेतली ठेवून. हे बघा ते आता तापली पण असेल, त्यात तेल टाकून घेते. तेल तापलंय आता, आता लसूण टाकून घेते. हे बघा किती तेल तापलंय बघा. लसूण मिरच्या शिजल्यात बघा मस्त. तर आता कांदा टाकून घेते. टोमॅटो टाकून घेतलंय बघा. कोथिंबीर कापून घेते.
आता आहे ना पिंकीने मसाले पण घेतले टाकून आणि बरेचसे माणसं आहेत ना त्याच्यामुळे थोडा मसाला जास्त घातलाय. आणि तो कांचा आहे
हे मिक्स आणलेत मसाले, कांदा मसाला, गरम मसाला, माशाचा मसाला.
मिक्स आहेत ना, हा घे टाकून. टाक.
आता मळे मासे हे सगळे मिक्स आहे ना ते टाकून घेते पहिलं तर.
बघा हेच मासे ना इतके झाल्यात आणि अजून सुद्धा आहे ना मेन मासे आहेत मुरू मासे.
हे बघा हे मुरू मासे आहे ते पण टाकून घेते. सगळे मासे टाकून घेतलेत.
मासे ना मासे तर भरपूर आहेत हे बघा. आणि मुरू मासे सुद्धा आहे बघा त्याच्यामध्ये, मळे मासे मुरू मासे सगळे ना मिक्स मासे आहेत त्याच्यामध्ये. पाणी घेते ना टाकून.
हा पाणी टाकून घेते आता लगेच.
हे बघा आता आहे ना कालवण पण शिजायला लागले, त्याच्यामध्ये ना सगळे मसाले घातलेत.
मीठ टाकून घेते आता. बघा आता मस्त उकळ आलाय, कालवण आला.
बघा आता आहे ना कालवण झालंय, पिंकीने बघा उतारून सुद्धा घेतलंय. हे बघा हे बघा इतकं कालवण बनवलंय आणि रस्सा तर जास्तच ठेवलाय, कारण तर आहे ना बारक्या माशाचा आहे ना रस्सा पण एकदमच भारी लागतोय. आणि त्याच्यामध्ये ना मासे पण वेगवेगळे आहेत, मुरी मासे आहेत मेन आणि दुसरे मळे मासे, 2-3 प्रकारचे मासे आहेत त्याच्यामध्ये.
आता जेवायला बसलोय आता इथं आम्ही.
कांजी खावला तिची खावला
आता आहे ना फक्त ताट यायची वाट बघतोय आम्ही. कालवण तर झालंय आणि माशाला बरीचशी मेहनत केली, पण मासे सुद्धा तसेच भेटलेत, एकदम भारीतले मासे भेटलेत. इतके लांब आलोय पण बघा मासे.
नको सर्व
ये सुरुवात केली
अर नको
नाही, सुरुवात केली बघ
पेरू
तर
असं पण होत्या
थांबा जरा गप.
नाही नाही
हा चला करा चालू. दे भाकरी.
मी पण भाकर आणली.
माझं पण ताट आलंय. चांगलं झालंय का?
हा लय भारी.
एकदम भारी. आणि असे मासे ना ते पण नदीवरती आणि इथंच पकडून आहे ना इथंच खायचे मानलं एकदमच भारी. ते पण ताजेच ना मासे इथूनच पकडून ये बघा. आणि त्याच्यात आहे ना एकदमच भारीतले मासे आहेत ते, भेटत पण नाही आता. कंच्या साईडला लांब येऊन पकडलेत ते मासे आणि त्यांचे ना रेसिपी बनवून कालवण बनवून सुद्धा ना खातोय आता बघा. सुरुवात केली आम्ही.
म्हणलं तुम्ही काय
चांगलं झालंय का?
हा, एक नंबर.
रस्सा पे उचलून.
रस्सा माहित जमत नाही आपल्या सारख्याला, तर आपण काय कधी येत पण नाही ना उचलून.
हा, आणि लय दिवसाने बारीक मासे खातोय.
दे भाकर त्यातल्या
ते पण मुर्या.
हा, ते पण मुरे.
तिकडं समंता पण जेवायला लागली आता.
होय. कांजीला हो, कांजी हा बरा आमचा.
बरं मग
मुरी माशी अख्खेच खायची.
अरे बाक्याला काटत नुसतं इंद्रनाथ यार दिस ना.
आता आहे ना जेवण सुद्धा झालंय आमचं. हे बघा इथं बसलो आम्ही सगळं काय ना बसल्यात, आता आराम करतात. बऱ्याचशा दिवसानंतर आहे ना रेसिपी बनवलेली माशांची. आता सगळे ना आमचं उरकले, जेवण सुद्धा आहे ना झाले. आता तिकडं आई गेले भांडी घासायला, पिंकीने ना सगळ्या पिशव्या ना भरून घेतल्या. तर आता निघालो आम्ही घरी. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.